नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये उज्जैन दर्शनच्या दुसऱ्या पार्टमध्ये. तर पहिला पार्ट पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन नक्की पहा आणि खूप आवडेल तुम्हाला. पहिल्या याच्यामध्ये मी सगळं देवस्थानाचं दर्शन कसं केलं आम्ही ते दाखवलेलं आहे. आता शेवटी आपण आलेलो आहोत महाकालांच्या दर्शनासाठी. तर दिवसभराच्या उज्जैन दर्शनानंतर गडकालिका, भर्तृहरी गुहा, कालभैरव मंदिर, सांदीपनी आश्रम, मंगलनाथ मंदिर या प्रत्येक ठिकाणाने मन आध्यात्मिकतेने भरून टाकलं होतं. मग संध्याकाळचे साडेसहा वाजले. आता शेवटी आलो महाकालांच्या साक्षात दरबारी. गेट ओलांडून आतमध्ये गेलो, पण दर्शनाला आत शिरायच्या आधीच काहीतरी खूप वेगळं दिसलं. इतकं छान वाटलं. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर एकाहून एक सुंदर, तेजस्वी आणि भावनांनी भारावून टाकणाऱ्या कलाकृती. वाव, सगळ्यांचं मन वेधून घेत होते. सगळेजणांना मो म्हणजे मोबाईलमध्ये फोटोज, व्हिडिओ काढण्याचा मोह मात्र अजिबात आवरत नव्हता. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा आम्ही बाकीचे देवस्थानं करून घेतली आणि नंतर संध्याकाळी शेवटी आम्ही महाकालांच्या दर्शनासाठी आलो. तर तुम्ही अगोदर महाकालांचं दर्शन घेऊ शकता किंवा नंतरही घेऊ शकता, पण आम अगोदर आम्ही सगळं फिरून आलो, नंतर महाकालांच्या दर्शनासाठी एकदम निवांत आलो संध्याकाळी आरतीच्या वेळी. तर एका ठिकाणी महाकालांचं तांडव नृत्य, जिथे त्यांचं केस वाऱ्यासारखे उडतायत, डोळ्यात ज्वाला आणि हातात डमरू, ते दृश्य बघूनच धडकी भरावी असं होतं. आणि पाहू शकता किती सुंदर असं. आणि जेव्हा सायंकाळ होते ना तेव्हा हे खूप छान वाटतं. म्हणजे जेव्हा आम्ही उज्जैनमध्ये एंट्री केली तर तेव्हा असं वाटलंच नाही की इतकं छान असू शकतं, कारण बाहेरून काही एवढं दिसत नाही. जेव्हा गेटच्या आतमध्ये आलो तेव्हा हे दृश्य पाहायला मिळालं आणि इतकं छान वाटलं खरंच.
किती मस्त व्ह्यू आहे. एक हा.
मस्त व्ह्यू बघा तुम्ही.
मित्रांनो, संध्याकाळ आता गडद होत चालली होती. गेटबाहेरची गोंगाट आता मंद होती आणि मंदिराच्या आतून घंटा आणि मंत्रांचा हलकासा नाद ऐकू येत होता. मंदिरात प्रवेश न करता बाहेरच्याच वातावरणाचा काही वेळ आनंद घेत बसलो. आणि पाहू शकता बाहेरून मंदिर कसं दिसतंय ते खूप सुंदर आहे. आणि इथं फिरण्यासाठी ना खूप वेळ तुम्ही घालवू शकता, खूप छान आहे. आणि आलात तर म्हणजे खरं तर मी सांगते, संध्याकाळच्या वेळी इथे जे डेकोरेशन आहे केलेलं ते खूप छान वाटतं संध्याकाळी, जे की दिवस दिवसा वाटणार नाही, इतकं छान वाटतं संध्याकाळी लायटिंग वगैरे ते. तर पुढे गेलो तसं भिंतीवरचं चित्र सांगत होतं, तुम्ही अजून दर्शनालाच नाही गेलात पण इथेच mahakal भेटत आहे तुम्हाला. तर काही वेळ बसलो, पाठीमागे शिवांची कलाकृती, समोर भक्तांची रांग. परत मंदिराच्या गेट शेजारी उभं राहून एका गोष्टीची जाणीव मात्र नक्की झाली, येथे कोणी गरीब नाही किंवा कोणी श्रीमंत नाही, mahakal सगळ्यांना एक समान भेटतो. फक्त भक्ती नजरेत असली की दर्शन आपोआप होतं. जरा पुढे आले की एका बाजूला अर्धनारीनटेश्वर रूप आणि शिव आणि शक्तीचं, एका बाजूला सौंदर्य, दुसऱ्या बाजूला सामर्थ्य पाहायला मिळतं. आणि हे पाहू शकता, फिरता फिरता आपल्याला एकदम असं अंधार पडायला लागलेला आहे आणि लाइटिंग पूर्ण दिसत आहे, किती सुंदर वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला जर उज्जैनमध्ये यायचं असेल तर कसं यायचं, कुठून यायचं, किती खर्च येतो, कुठे राहाल, काय खाल इथलं, तर पहिल्यांदा काय फिराल, हे सगळ्यांची माहिती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की जाऊन पहा. तुमच्यासाठी, तुम्हाला जर यायचं असेल तर तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. तर तुम्ही फ्लाईटने येऊ शकता, स्लीपर बसने येऊ शकता किंवा ट्रेनने येऊ शकता, कुठलाही पर्याय तुम्हाला उपलब्ध आहे. तर ती सगळी माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की जाऊन पहा जर यायचं असेल तर. तर सात वाजले, आरतीच्या डमरूचा पहिला आवाज आला. आम्ही पळत पळत आत रांगा लावून प्रवेश करू लागलो, पण मध्येच गडबड झाली. बरोबर आणलेली बॅग आणि मोबाईल पकडलं आणि परत रांग सोडून बाहेर आलो ठेवण्यासाठी. मग काय, परत आत प्रवेश केला आणि दर्शन घेऊन आरती घेण्यासाठी एवढी गर्दी जमली, बापरे. तर सांगितल्याप्रमाणे आतमध्ये वि-, मोबाईल घेऊन नाही दिला, त्याच्यामुळे व्हिडिओ काढता नाही आला आतमधला. तर मोह काही आवरला नाही, बाहेर आलो तरी फिरण्याचा मोह काही आवरला नाही. पुन्हा फिरत बसलो, एकटक असं पाहत बसावं वाटत होतं प्रत्येक ठिकाणी. हे पाहू शकता इथे समोरच, आणि किती सुंदर वाटते पाहू शकता लाइटिंग. आणि हे पाहू शकता जाता जाता हे असं काही पाहायला मिळालं, वाव.
फिरत फिरत ना मंदिराच्या दुसऱ्या गेटजवळ आलो. मग काय, तिथल्या लोकल फूडचा स्वाद घ्यावा म्हटलं, कारण सकाळीपासून ना आम्ही एवढं काही खास खाल्लेलं नव्हतं. म्हणजे लोकल फूड आम्ही म्हटलं संध्याकाळी निवांत खाऊयात, कारण स्टे करणार होतो आम्ही. मग काय, इथल्या दाल बाफला प्रसिद्ध आहे म्हणे इकडचा, त्यामुळे काय केलं, एकच थाळी मागवली दाल बाफल्याची. मागवलं खरं, पण खायचं कसं हे सुद्धा माहीत नव्हतं. मग तिथल्या त्यांना विचारलं कसं खायचं ते, तर ते त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये असं चुरून खाऊ शकता किंवा असं तोडून पण खाऊ शकता. तर आजचं महाकालांचं दर्शन हा फक्त एक धार्मिक क्षण नव्हता बरं का, तर तो मनाला हलवून टाकणारा एक अनुभव होता. मंदिराबाहेरच्या भिंतींना शिवांचं तांडव दाखवलं आणि आतल्या गाभाऱ्याने शांती दिली. जसं जीवनातही संघर्ष आणि समाधान एकत्र असतं. मित्रांनो, उज्जैनमध्ये आपल्याला mahakal भेटले. आता पुढचा प्रवास आपला इंदोरला आहे, तर तिकडे काही नव्या आठवणी आपली वाट पाहत आहेत. पण मनामध्ये हे पण ठाम आहे बरं का, की महाकालांची कृपा सोबत आहे आणि पुढचा प्रत्येक टप्पा त्याच्या आशीर्वादाने उजळणार आहे. तर इंदोरमधला असं प्रसिद्ध सराफा बाजार, तिथले लोकल फूड आणि बरंच काही आपण फिरणार आहोत. तर भेटूया पुढच्या प्रवासामध्ये, तोपर्यंत जय mahakal, बाय.